प्रभाग 4 अ मधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सौ सीमाताई प्रमोदकुमार ओवे विजयाच्या उंबरठ्यावर. प्रभाग क्रमांक 4 अ मधील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सौ सीमाताई प्रमोदकुमार ओवे यांना मतदारांची प्रथम पसंती मिळत असून सर्व जाती धर्माच्या लोकांमधून त्यांचा विजय निश्चित असल्याचे बोलले जात आहे. सौ सीमाताई प्रमोदकुमार ओवे या सर्वांना सुपरिचित असून सर्व जाती धर्माच्या लोकांना चालणारा चेहरा म्हणजे त्यांची ओळख आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच त्यांची प्रचारात आघाडी दिसून येत आहे. तर आता शेवटच्या 3 दिवसात देखील ते निवडणुकीच्या रिंगणात अग्रक्रमांकावर आहेत. त्यामुळे मतदारांनी देखील त्यांच्या विजयासाठी पुढाकार घेतला आहे. सौ सीमाताई ओवे यांना प्रशासकीय कामकाजाचा तसेच सामाजिक कार्याचा दांडगा अनुभव असून महिलांच्या विविध समस्या सोडवण्यावर त्यांनी भर दिला आहे. सौ सीमा प्रमोदकुमार ओवे या शिक्षित उमेदवार असून त्यांच्याकडे प्रभागाच्या विकासाचे विजन व दूरदृष्टी आहे. त्यामुळे त्या विजयी झाल्यास प्रभाग 4चा सर्वांगीण चौफेर व शाश्वत विकास होणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. विरोधकांकडून कुठलाही अपप्रचार झाला तरी प्रभाग 4 अ मधील मतदार वर्ग सुज्ञ आहे. त्यामुळे राष्ट्रहिताचे काम करणाऱ्या सौ सीमाताई प्रमोद ओवे यांचा विजय सुनिश्चित मानला जातोय. Bureau report, Maharashtra news 18, Buldhana.